श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदासुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे फक्त हा एक नारळ. हा नारळ आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता तर होणारच नाही आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं मोठ्यात मोठं कर्ज देखील फेडलं जाईल. त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठे अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल.
आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये जेवढ्या जास्त सेवा करता येतील त्याचबरोबर जेवढ्या जास्त उपाय करता येतील ते आवर्जून आपल्याला करायचे आहेत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे काय? जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा जर आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागली असेल, त्यामुळे क-, पण काय होतं, आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. त्याचबरोबर वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होतात, कटकट होतात, त्याचबरोबर आजार पण येतं किंवा बऱ्याचदा आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा खूप शिकलेली मुलं आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, व्यवसाय करतायत पण व्यवसायामध्ये यश नाही येत किंवा लग्न जुळण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असेल, जर अशा प्रकारच्या काही समस्या आपल्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून धन प्राप्तीकरता हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. ह्याकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. पण हा जो नारळ आहे तो आपण नेहमी आपल्या रोजच्या पूजेमध्ये किंवा आपल्या घरच्या कार्यामध्ये कोणत्याही पूजेकरता सेवेकरता वापरतो तो नारळ आपल्याला लागणार नाही. ह्याकरता एक विशिष्ट प्रकारचा नारळ आपल्याला लागणार आहे. हिंदू पूजेमध्ये नारळाचे विशेष महत्त्व आहे. कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण मानली जात नाही. नारळाचे विविध प्रकार असतात, त्यामधला एकाक्षी नारळ आहे. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. हजार नारळांमध्ये एखादा नारळ असा असतो ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तेथे लक्ष्मी माता स्वतः निवास करते. अर्थात धन आणि सुख समृद्धीची त्या घरामध्ये कधीही कमतरता राहत नाही. हा नारळ दिसायला अतिशय सामान्य असतो, परंतु यावर जो आहे डोळ्यासारखा एक चिन्ह असतं, यामुळे याला एकाक्षी म्हणजे एक डोळा असलेला नारळ म्हणतात. हे नारळ घरात ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या विविध अडचणांपासून आपल्याला मुक्तता मिळते. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची नियमित पूजा होते त्या घरावर तांत्रिक क्रियांचा प्रभाव राहत नाही. कुटुंबातील सदस्यांना मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यश प्राप्त होतं. तर आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की हा नारळ आपल्याला कुठे मिळेल. आता जिथे आपण किराणाच्या दुकानांमधनं नारळ विकत घेतो तिथे तुम्हाला हा नारळ अजिबात भेटणार नाही. पण जसं आता पूजेचं साहित्य जिथे मिळतं, म्हणजे जिकडे हार किंवा नारळ विकण्याची मोठी मोठी दुकानं असतात किंवा शे जर तुमच्याकडे वाडीवाले असतील तर ते जिथे नारळ सोलतात, जिथे नारळ सोलला जातो त्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ मिळू शकतो. आपला साधा नारळ जर वीस रुपयाला मिळत असेल तर तो नारळ जो आहे थोडा महाग विकला जातो, कारण त्या नारळाचं महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे. हा नारळ फक्त आपल्या घरात आणल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये आपण माता लक्ष्मीला घेऊन आल्याचं रूप असतं, म्हणूनच हा ना नारळ जो आहे तो खूप महाग विकला जातो. आणि म्हणूनच जर असे जिथे नारळ सोलले जातात किंवा वाडीवाले असतील त्यांना तुम्ही जर स्पष्ट सांगितलं की आम्हाला एकाक्षी नारळ पाहिजे तर ते तुम्हाला तो नारळ देतील. आता आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा नारळ आपल्या घरी घेऊन यायचा आणि घरी घेऊन आल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांसमोर जे गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्याचबरोबर एक अगरबत्ती देखील आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणावर सगळ्यात पहिला आपल्याला तुपाने एक स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती पुन्हा आपल्याला त्या तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला जे आहे थोड्याशा अक्षदा ह्या ठेवायच्या आणि त्या अक्षदावर जे आहे आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये करायचा आहे, त्याच्यामुळे हा नारळसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. ह्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर ह्या नारळाला आपल्याला आवर्जून लाल फुलं देखील अर्पण करायची आहेत, कारण हे नारळ म्हणजे श्रीफळ आहे. श्रीफळ म्हणजे हे माता लक्ष्मीचंच स्वरूप आहे, म्हणून ह्याला आपल्याला आवर्जून लाल फुलंही अर्पण करायची आहेत. आता ह्या नारळावर आपल्याला काही सेवा देखील करायची आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला नवार्णव मंत्राचा जप देखील करायचा आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्रोच्चार करायचा आहे. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला त्या नारळाला नमस्कार करायचा आणि मनोभावे प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. जर तुमची धन प्राप्तीची इच्छा असेल किंवा तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित, घरासंबंधित, मुलासंबंधित ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला त्या नारळासमोर बोलायच्या आहेत. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजे गुरुवारी जे आहे हा नारळ आपण घरी घेऊन आल्यानंतर ह्या सेवा सर्व करून झाल्यानंतर हा नारळ जो आहे आपल्याला संपूर्ण दिवसभर, गुरुवारच्या संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हा आपल्या देवघरामध्येच नारळ ठेवायचा. आणि दुसऱ्या दिवशी, दुसरा दिवस आहे म्हणजे शुक्रवार, शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित असतो. सु-, शुक्रवारी आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर जी आहे आपली रोजची देवपूजा करायची आणि त्यानंतर जी आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये हा नारळ, एकाक्षी नारळ, त्याचबरोबर आपण तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवलेले, त्या तांदळामधले थोडेसे तांदूळ देखील आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हा हा जो ही पोटली जी आपण तयार करणार आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या जिथे आपण धन ठेवतो की आपली तिजोरी असेल किंवा कपाटामध्ये आपण ठेवत असेल, जर आपण हा उपाय घराकरता करत असेल तर आपल्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवायचं, जर व्यवसायाकरता करत असेल तर व्यवसायाच्या तिजोरीमध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे.
तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्या ह्या दूर झालेल्या आहेत आणि धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. जर हा तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केला तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या गुरुपुष्यामृत योगाच्या वेळेस नाही करायला जमलं तर पुढच्या गुरुपुष्यामृत योगामध्ये सुद्धा तुम्ही केला तरीही चालणार आहे, पण नक्की करा. तुम्ही स्वतः अनुभव घेतील आणि मला कमेंट करून सांगतील की खरंच हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट झालेलं आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.